शेतकऱ्याचा खरा मित्र जर कोण असेल ना तर तो बैल असतो. शेतातील अनेक कामं तो विना तक्रार करत असतो. मालकासाठी ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता तो बाराही महिने शेतात राबायला तयार असतो. मातीला कष्टाशिवाय आणि शेतीला बैलाशिवाय पर्याय नाही असं म्हटलं जातं. शेतकरीही त्याच्या बैलावर आपल्या मुलांइतकंच जीवापाड प्रेम करत असतो. त्याला काही दुखलं खुपलं तर त्याची काळजी घेत असतो. त्यामुळे बैलाचाही आपल्या मालकावर जीव असतो. पण तोच मालक जर अचानक सर्वांना सोडून निघून गेला तर त्या बैलाची काय अवस्था होत असेल याची कधी कल्पना केली आहे का? सध्या सोशल मीडियावरती असाच एक बैलाचा अतिशय भावनिक करणारा व्हिडिओ viral होतोय. त्यातून मुक्या प्राण्यांनाही माया कळते, त्यांनाही हृदय असतं याची जाणीव होईल. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्राणी मुके असल्यानं ते बोलू शकत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यातील भाव खूप काही गोष्टी सांगून जातात. या व्हिडिओतूनही मुक्या प्राण्यांचे आपल्या मालकावर किती प्रेम आहे याचा प्रत्यय येईल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की बैल आपल्या मृत मालकाच्या फुलांनी सजवलेल्या फोटोसमोर उभा आहे. मालकाच्या फोटोकडे पाहिल्यानंतर त्याच्याही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. मालकाच्या आठवणीनं त्या बैलाचा जीव कासावीस झालाय. आपला मालक आपल्याला प्रत्यक्षात का दिसत नाही असा प्रश्न त्याला सतावत आहे. बैलाचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ ॲट नाद एकच बैलगाडा शर्यतीचा या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. या व्हिडिओवर असं लिहिण्यात आलंय की आपल्या मालकासाठी अश्रू ढाळणारा महादेवाचा नंदी महाराष्ट्र किंग सेना. तर व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, आठवण आली की डोळ्यात येतं पटकन पाणी, तुमच्याशिवाय आयुष्य कसे काढू आता मालक, तुम्ही सांगा समोर येऊनी. मालकाच्या मृत्यूनंतर एकाकी पडलेल्या बैलाच्या जीवाची होत असलेली घालमेल या व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे. बैलाच्या या भावनिक व्हिडिओवर अनेकांनी विविध प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की डोळ्यात बघितल्यावरच कळालं की मालकानं किती जीव लावला असेल, निस्वार्थ प्रेम. दुसऱ्या एका युजरनं असं लिहिलंय की माणसापेक्षा जनावरावर केलेलं प्रेम कधीही बरं. तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की त्याचे त्याच्या मालकावर असलेले प्रेम त्याच्या डोळ्यातून स्पष्ट दिसून येत आहे. तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की जेवढी माया आणि प्रेम मुक्या जे जनावरांना मिळतं त्याच्या दुप्पट ते आपला जीव ओवाळून टाकतात. तर अनेकांनी हा व्हिडिओ अतिशय भावनिक असल्याचं म्हणत कमेंट्समध्ये रडण्याच्या इमोजी देखील शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला देखील हा भावनिक करणारा व्हिडिओ पाहून काय वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका.